मित्रांनो, आज आपण हळदानी किल्ला एक्सप्लोअर करणार आहोत. या किल्ल्याची माहिती आपल्याला कुठेही मिळणार नाही. हा किल्ला कुठल्याही पुस्तकात किंवा इंटरनेटवर सुद्धा उपलब्ध नाही. यावरून आपण याचा अंदाज लावू शकतो की हा किल्ला इतिहासात नोंद नाही.
Hello friends, welcome back to my YouTube channel. आज आपण आलो आहे तेच म्हणजे नवापूरला आलो होतो आणि इथे आल्यानंतर आम्हाला इथल्या लोकल लोकांनी सांगितलं की इथे एक हिडन फोर्ट आहे जो की आजपर्यंत कोणाला माहिती नाही आहे. आपण बघणार आहोत की इथे एक गुफा आहे.
फायनली आपण बाहेर आल्यानंतर जेव्हा आपल्याला दिसली तीच म्हणजे ही बघा, ही आहे ती गुफा.
ती गुफा इथनं डायरेक्ट सोनगड जो फोर्ट आहे त्या फोर्टला मिळते आणि इथे आल्यानंतर तुम्हाला ती गुफा वगैरे दाखवतो. इथे गुफा जी आहे तो एक गुपित रस्ता आहे जो आपल्याला कधी मिळणार नाही, कारण की आपल्याला खूप शोधावं लागतं आणि शोधल्यानंतर आपल्याला तो गुपित रस्ता मिळतो.
मित्रांनो, तुम्ही जर हळदानी फोर्टवर येण्याचा प्लॅन करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही जर इथे येत असाल तर तुम्हाला स्वतःच्या कार किंवा बाईकने यावं लागेल आणि जर पब्लिक ट्रान्सपोर्ट बघत असाल तर इथे टायमावरती उपलब्ध नाही.
हा आहे तो मेन एंट्री गेट आणि या गेटच्या दोन वॉल आहेत, ज्या की हे बघा, हा आहे तो आपला फर्स्ट जो आहे तो हा तुम्ही बघू शकता. आणि आपण आता इथनं आतमध्ये जाऊ आणि आतमध्ये जाऊन जो बघणार आहोत, हा बघा, हा जो आपला बॅक साईडला दिसतो आहे हा आहे दुसरा. आणि इथला जो व्ह्यू आहे तो बघा कसा दिसतो आहे, मस्त असा मोठमोठ्या भिंती आणि खूप मोठमोठा असे गेट आहेत आणि ते गेट वगैरे बघू शकता तुम्ही. वाव, मला तरी तर बघा, फायनली आपण आता त्या गेटमधनं एंटर झालेलो आहे आणि इथे आल्यानंतर लेफ्ट साईडला बघितलं तर या अशा भिंती आहेत आणि इकडनं जो झाड दिसतंय ते मोठं पिपळाचं झाड आहे. आणि थोडंसं पुढे आल्यानंतर राईट साईडला बघितलं तर ज्या किल्ल्यावरती जुन्या काळात पाणी वगैरे प्यायला लोकांना काही लागत असायचं त्यावेळेस या इतक्या डोंगरावरती आणि वरती हे बघा, हे असं मस्त कुंडी अशी बनवलेली आहे आणि याच्यामध्ये पाणी असत असायचं ते आणि ते प्यायला वगैरे यूज करायचं. आणि ती जी आहे आजपर्यंत त्याचा व्ह्यू तुम्ही बघू शकता कसा आहे, कारण की आता इथे कोणी राहत नाही म्हणून काही स्वच्छता वगैरे जास्त नाही आहे. पण पावसाळ्याच्या दिवस असताना कारण की इथे झाडे वगैरे फुले वगैरे बघा किती सुंदर असे फुले वगैरे झालेले आहेत इथे आणि तुम्ही बघू शकता ते फुले वगैरे. आणि सगळ्यात महत्त्वाचं त्या काळात इथे उतरायला वगैरे हे बघा, आता हे इथनं आल्यानंतर हे इकडनं बघा, हे छोट्याशा पायऱ्या वगैरे बनवून दिलेले आहे जेणेकरून पाण्याचं तळ जिथेपर्यंत असेल तिथेपर्यंत त्या लोकांना उतरून जावं लागायचं आणि तिथे जे पाणी आहे ते भरून आणण्यासाठी ते बनवून दिलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता जुन्या काळातली जी कुंडी आहे किंवा त्यांची विहीर जशी आहे ती कशा पद्धतीची आहे. आणि तिकडनं आपण राईट साईडने जर बघितलं तर हे बघा, आता आपण या गेटमधनं आलो होतो आणि त्या गेटचं तुम्ही बघू शकता किती मोठमोठे गेट बनवलेले आहे. आणि त्याच्या ज्या विटा वगैरे आहे त्या पण खूप सुंदर आणि अशा मस्त अशा आहे, ज्या की कमी त्याची जी लेंथ आहे ती छोटीशी आहे, पण भिंत जी आहे त्या खूप मोठ्या लेंथची आहे. मस्त मस्त अशा छोट्या छोट्या अशा विंडो वगैरे बनवून दिलेल्या आहे तिथे, जेणेकरून ते बघू शकता तुम्ही, असं मस्त असं आहेत आणि त्याच्यामधून आपल्याला काही दिसू शकतं. आणि जुन्या काळात काही त्यांचं काही चालत असेल असं आक्रमक सारखं, त्यावेळेस काही बघण्यासाठी असं मस्त असं हे बघा किती सुंदर असं तिरपं तिरपं बनवलेलं आहे, जेणेकरून जो समोरचा आहे व्ह्यू आहे तो समोरचं कोणी एनिमीज असतील ते जेणेकरून डायरेक्ट हमला करायला नको, त्यासाठी अशा गोष्टी बनवून दिलेल्या आहेत. आणि आपल्या जुन्या काळातले जे मराठे आहेत, शिवाजी महाराज, त्या लोकांनी कशी का असो ना पण खूप टेक्निक आणि आयडियानुसार हे खूप सारे किल्ले बनवलेले आहेत, जे की छोटेसे का होईना पण ते कोणाकडनं जिंकले गेले नाही असे हे किल्ले बनवून दिलेले आहे. आणि आज जर बघितलं तर आपण त्यांची आजही तशीच वैशिष्ट्य आहे जशी ती आधी 100 वर्ष आधीची गोष्ट आहे, त्यावेळेस जे त्याची वैशिष्ट्य होती तसेच आहेत. आणि त्यांचा व्ह्यूसुद्धा जो आधीचा जसा होता तसाच आहे, फक्त आता काही थोडं कोणी राहत नसल्यामुळे, कोणी इथे येत नसल्यामुळे तिथला जो व्ह्यू वगैरे आहे तो थोडा डॅमेज झालेला आहे. आणि हे बघा तरी भिंतसारख्या जुन्या काळातल्या ज्या विटा वगैरे आहे त्या बघा किती छोटे छोटेसे आहे आणि त्याच्यातमध्ये यूज केलेलं आहे ते म्हणजे रेती आणि थोडं चुना वगैरे, आणि त्याच विटांचं थोडं चुरा वगैरे असायचा तो यूज केलेला आहे. त्याच्याने बांधलेल्या भिंती ज्या आहे त्या आजही जशाच तशा आहे. या इतक्या सुंदर आणि मस्त असं नक्षीकामसुद्धा आपल्याला इथलं वाटतं. आणि आजच्या काळात आपण ज्या भिंत बनवतो, आपले जे इंजिनियर वगैरे काही कन्स्ट्रक्शनवाले जे बनवून देतात त्याचीसुद्धा आपल्याला व्हॅलिडिटी जी मिळते ती एक फक्त 50 वर्षाची असते. पण या जुन्या असूनसुद्धाही यांचे जे वैशिष्ट्य वगैरे आहे ते तुम्ही बघितलंच आहे. आणि इतकं वर्षापासूनही असे का असेना पण त्या वॉल जशाच्या तशाच आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं अजून एक आहे ते म्हणजे जो किल्ला आहे त्याची बॅक साईड आणि किल्ल्याची बॅक साईड आणि तिथे जो एक दरवाजा लागतो तो आपल्याला दुसरा दरवाजा लागतो, जो की आपण आउटसाईडने काही कोणी आहे का नाही ते बघू शकतो. आणि त्याच्यामध्ये हे बघा मस्त असं बनवून दिलेलं आहे विंडो टाईप म्हणजे बसण्यासाठी, आणि असं सुंदर असं चौकीदारी लोकांसाठी. आणि त्याची बॅक साईड वगैरे बघू शकता तुम्ही. हे बघा, त्याच्या किल्ल्याच्या बॅक साईडला आहे हळदानी गाव आणि हळदानीच्या बॅक साईडला आहे किल्ला आणि किल्ल्याच्या बॅक साईडला आहे त्याचा एंट्री गेट. तर हे बघा, हे इथे आहे त्याचा बॅक साईड आणि हे आहे हळदानी गाव. आणि तुम्ही बघू शकता कसा Haldani Fort जो आहे त्याचा बॅक साईडचा जो दरवाजाचा व्ह्यू आहे तो कसा आहे. तुम्ही कमेंटसुद्धा करा आणि तुम्हाला जर नाही माहिती असेल तर तुम्ही सांगा तसं, आणि जर तुम्हाला माहिती असेल तर कमेंटमध्ये सुद्धा सांगा की मी ऑलरेडी इथे आलो होतो आम्ही आणि हा Haldani Fort जो आहे तो आम्ही बघितलेला आहे आणि आमच्याकडनं काही मिस झालं असेल तर तुम्ही कमेंटसुद्धा करा की काही मिस झालं आहे आमच्याकडनं आणि आम्ही तुम्हाला काही एक्सप्लेन केलं असेल जे तुम्ही आला असूनसुद्धा तुम्ही बघितलं नसेल ते जर आम्ही तुम्हाला शो करून दाखवलं असेल, ते शोधून दाखवलं असेल तर तसंही कमेंट करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही कमेंट करा आणि कमेंट केली तर आम्हाला तरी सुद्धा मिळेल, समजेल की तुम्ही आहात तरी कुठून आणि आमचे व्हिडिओ जे आहे ते तुम्ही कुठून बघता आहे आता हे सुद्धा आम्हाला कळेल. फायनली आपण जातो आहे तेच म्हणजे इथली जी गुपित रस्ता आहे आणि जी गुपित गुफा आहे जी ज्याच्याने आपल्याला पायऱ्या वगैरे नाही, आपल्याला तिथे उतरावं लागेल, दोर वगैरे असेल त्याच्याने आपल्याला पकडून पकडून खाली उतरावं लागेल. आणि हे बघा, हेच एंट्री गेट आहे जे आपण इकडनं आलो होतो, पण जो मेन गेट आहे तो क्रॉस केल्यानंतर तिथनं थोडंसं आपण लेफ्ट साईडला जाणार आहोत, जो की हा रस्ता आहे, पण आपण इकडनं जातो आहे. आणि तुम्ही बघू शकता ही इकडची जी वॉल आहे ती ही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे की आपण आलेलो आहे ते म्हणजे गुपित रस्ताजवळ. आणि हे गुपित रस्ता भरपूर शोधल्यानंतर आपल्याला ते मिळत नव्हती आणि खूप शोधलं आपण आतमध्ये, आतमध्ये तर सगळीकडे बघितलं पण आपल्याला ती मिळाली नाही. आणि फायनली आपण बाहेर आल्यानंतर जेव्हा आपल्याला दिसली तीच म्हणजे ही बघा, ही आहे ती गुफा. आणि गुफेमध्ये तुम्ही बघू शकता इथनं आपल्याला ते दोरी वगैरे असावी लागते, त्या दोरीने आपण आतमध्ये उतरू शकतो. आणि उतरून बघा हे असे आतमध्ये इंटेरियर आहे, जो की आतला जो व्ह्यू आहे. आता सगळीकडे कचराही कचरा आहे. आणि हेच बघा त्याचा गेट जो आहे तो इथे हा गेट आहे आणि त्याच गेटने आपल्याला आतमध्ये जावं लागतं, कारण की आता आपण जाणार नाही आहोत. कारण की हे बघा तुम्ही बघितलं असेल, तुम्हाला इथे दिसत असेल जे की तिथे आहे थोडं हाडे वगैरे पडलेले, की कशाचं आहे काय सांगता येणार नाही, पण आपल्याला थोडं भीतीसारखं वाटायला लागून गेलेलं आहे, <laughs> जेणेकरून आपण आता आतमध्ये जाणार नाही. आणि हे बघा मस्त तिकडे सगळीकडे काय बिअरच्या बॉटल वगैरे सगळ्या फेकलेल्या आहे. आणि उन्हाळ्याच्या दिवसात कसं आहे, हे आता सगळं हिरवगार दिसतंय तुम्हाला, हे सगळं गवत वगैरे दिसतं. हे नसल्यामुळे आपण त्यावेळेस इथे टॉर्च वगैरे घेऊन येऊ शकतो आणि आतमध्ये उतरू शकतो. आणि आतली जी गुफा आहे, इथली हीच गुफा सोनगड फोर्टला कनेक्ट होते आणि या गुफेलाच एक 40 ते 45 किलोमीटर एवढं अंतर आहे इथनं तिथे काही वस्तू कॅरी करण्यासाठी. ते जुन्या काळात, इंग्रजच्या काळात जे शिवाजी महाराज, मराठे हे लोक यूज करत होते. आणि हीच ती गुफा आहे जे की कोणालाही शोधूनही मिळणार नाही, कारण की आम्हीसुद्धा खूप शोधलं. तुम्ही आतमधली जागा तर बघितलीच, ती खूप जास्त होती. आणि तिकडे आम्हाला आता एवढ्या पावसाळ्याच्या दिवसात सगळीकडे गवत ही गवत होतं, काही दिसेना अशी अशी गुफा होती. पण ती आम्हाला आता सगळीकडे शोधून शेवटी आम्हाला ती मिळालेली आहे. तीच म्हणजे आपण आता बघितली. फायनली Haldani Fort जो होता तो आपण बघितला आहे आणि तुम्हीसुद्धा पाहिला तो की कसा वाटला. तुम्हीसुद्धा मला कमेंट करा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला तो कसा वाटला आहे.
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त कमेंट करा आणि तसंच आपण भेटूया अशाच नवीन एक ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.